सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.
दहिवडी येथील किराणाचे दुकान फोडून चोरट्यांनी सुमारे ब्याऐंशी हजार पाचशे रुपयांची रोकड लंपास केल्याची घटना दिनांक चोवीस मे रोजी मध्यरात्री घडली होती. या घटनेची पोलीस ठाण्यात नोंद होताच सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री दत्तात्रय दराडे साहेब व त्यांच्या सहकाऱ्यांनी दहिवडीमधील किराणा दुकानातील झालेल्या चोरीचा छडा लावला व चोरीतील आरोपी जेरबंद केले. त्याबद्दल व्यापारी संघटनेतर्फे पोलिसांचे सन्मानचिन्ह देऊन त्यांना गौरवण्यात आले. पुढेही व्यापाऱ्यांना सहकार्य राहावे अशी मागणी व्यापाऱ्यांनी केली. त्यावेळी ज्येष्ठ व्यापारी शेखर गांधी, कापड दुकान अध्यक्ष राजाभाऊ गुंडगे, सुरेश गुंडगे, किराणा व्यापारी संघटनेचे अध्यक्ष चैतन्य गुंडगे, किसन सावंत, अमोल सावंत, सिद्धार्थ गुंडगे, सागर गोंजारी, वृषभ गांधी, अमित गांधी, विकास म्हेत्रे, घनवट व इतर व्यापारी उपस्थित होते. महाराष्ट्र देश न्यूज मराठीसाठी दहिवडीतून मी मृणालिनी यम.
सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.